नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेड शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा होणारच, गृहराज्यमंत्री राम शिंदे यांचे आश्वासन. जिल्ह्यातील भाजप काँग्रेसमय झाला, अशोकराव चव्हाण. आज तिकडे दिसणारे सर्वजण उद्या माझ्या पाठीशी दिसतील, भास्करराव पाटील खतगावकर. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी काँग्रेस राज्यभर आंदोलन करणार, खासदार चव्हाण. जीवनात आरोग्याचे महत्त्व जाणा, चिरंजीलाल दागडिया.
आता बातमीपत्र विस्ताराने. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा दोनशे नव्वदावा जयंती सोहळा आज मातोश्री मंगल कार्यालयात संपन्न झाला.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्वदव्या जयंती सोहळा आज मातोश्री मंगल कार्यालयात संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. उज्जैन इंदोर पासून समस्त महाराष्ट्रामध्ये मंदिराचे जीर्णोद्धार, पानवठे असे मानवतेचे कार्य करणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांच्या स्मरणासाठी कुठल्याही पुतळ्याची आवश्यकता नाही, तर ते मनामध्ये स्थान निर्माण केलेले आहे, असे यावेळी हेमंत पाटील म्हणाले. या कार्यक्रमासाठी गृहराज्यमंत्री राम शिंदे, आमदार हेमंत पाटील, आमदार तुषार राठोड, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, लहुजी शेवाळे, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी खासदार डी बी पाटील यासह अनेक मान्यवर यावेळी हजर होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नांदेड नगरीचे प्रथम महापौर सुधाकर पांढरे यांनी भूषविले. यावेळी बोलताना भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर म्हणाले की, धनगर समाजाला आरक्षण देणे हे भारतीय जनता पक्षाचे आश्वासन, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची इच्छा व स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे वचन होते. यामुळे धनगर समाजाला आरक्षण मिळणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे. संपूर्ण कार्यक्रमामध्ये येळकोट येळकोट जय मल्हार या घोषणांनी सभास्थळ दणाणून गेले होते.
मागण्यांच्या संदर्भामध्ये काही गोष्टी बोलणं उचित आहे. कधी नव्हे ते या जयंतीच्या उत्सवाने आपल्या नांदेड शहरामध्ये एवढी दिग्गज मंडळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरच्या जयंतीस आपल्यामध्ये उपस्थित आहे.
उपस्थित असलेले नामदार रामजी शिंदे साहेब,
राजकारणाच्या सारीपाटावर ज्यांनी रंगत आणलेली आहे असे सर्व खेळाडू, नाव घेत नाही, माफ करा.
कार्यकर्त्यांची साखळी ही पक्षाला मजबूत करणारी असते. ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत एकमेकांना मदत केल्यामुळेच विजय होऊ शकतो. पण आता जिल्ह्यातील भाजप हा काँग्रेसमय झाला आहे. काँग्रेस पक्षातील काही लोकांनी भाजपला टेक ओव्हर केले आहे, असे अशोक चव्हाण यावेळी म्हणाले.
कार्यकर्त्यांची साखळी ही पक्षाला मजबूत करणारी असते. ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत एकमेकांना मदत केल्यामुळेच विजय होऊ शकतो. त्यामुळे सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्रित काम करण्याचा संकल्प केला पाहिजे, कार्यकर्ता हा पक्षामुळे घडतो. पक्षातील कार्यकर्त्यांनी मेहनत घेतल्यामुळे खासदार, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, महापौर आदी महत्त्वाची पदे मिळाली आहेत. परंतु सत्ता जाताच हे लोक मात्र पक्षाला विसरतात. सत्तेत बसलेल्या प्रत्येकांनी आपण पक्षामुळे घडलो आहोत, त्यामुळे काँग्रेस पक्षाशी पाईक राहिले पाहिजे याची पक्की खुणगाठ बांधावी. एक दिवस आपला येणारच आहे, असेही ते यावेळी म्हणाले. काँग्रेसमध्ये राहून अनेक लोकांनी वेगवेगळी पदे भूषविली. कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या नावाचा व फोटोचा वापर करून कोणतेच काम न करता दहा ते पंधरा वर्ष खासदारकी, आमदारकी उपभोगली, परंतु त्यांचा पक्षवाढीसाठी मात्र काडीचाही उपयोग झाला नाही. तीच माणसे आज वेगळ्या पक्षात जाऊन तो पक्ष वाढविण्यासाठी जीवापाड मेहनत करीत आहेत. एवढाच प्रयत्न जर काँग्रेसमध्ये असताना केला असता तर बरे झाले असते, असे सांगताना सध्या जिल्ह्यातील भाजप हा काँग्रेसमय झाला आहे. काँग्रेस पक्षातील काही लोकांनी भाजपला टेक ओव्हर केले आहे. त्यासाठी जाऊन त्या पक्षातील निष्ठावंतांना डावलण्याचे काम करत असल्याचे यावेळी सांगितले.
राज्यातलं आंदोलन सुरू केलं जाईल. सगळ्या तमाम जिल्ह्यातल्या काँग्रेसजनांना मी जरूर सांगणार आहे की येणाऱ्या आठ दिवसामध्ये सरकारकडून या बाबतीमध्ये अंतिम निर्णय जर नाही झाला तर संपूर्ण राज्यभर काँग्रेस पक्षाच्या वतीने शेत शासनाच्या विरोधामध्ये आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या बाबतीमध्ये आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने आता पुकारलं जाईल. आठ दिवसाच्या सरकारने आम्ही मुदत देत आहोत.
काँग्रेस पक्ष व भास्करराव पाटील खतगावकर यांच्यातील युद्ध आता शब्दावरून मुद्द्यावर सरकण्याची चिन्हे दिसत आहेत.
काँग्रेस पक्ष व भास्करराव पाटील खतगावकर यांच्यातील युद्ध आता शब्दावरून मुद्द्यावर सरकण्याची चिन्हे दिसत आहेत. आज एका कार्यक्रमाच्या दरम्यान बोलताना भाजपचे नवनियुक्त उपाध्यक्ष खतगावकर यांनी आपण अजूनही काँग्रेस पक्ष पोखरणार असून अशोकरावांची सद्दी संपलेली आहे, त्यांच्याकडे देण्यासारखे काहीही राहिलेले नाही. यामुळे आज जे तिकडे दिसत आहेत ते उद्या माझ्या पाठीमागे दिसतील, असे सांगून काँग्रेस पक्ष आपण अजूनही फोडणार आहोत याचे सुतोवाच केले व आलेल्या मावळ्यांचे स्वागत करून राहिलेल्या कावळ्यांकडे मी आता नजर केली आहे, असेही त्यांनी सांगितले.
भारतीय जनता पक्षाचं एक कमिटमेंट आहे की महाराष्ट्रामधल्या धनगर समाजाला आम्ही आरक्षण देणार आहोत, त्याबद्दल तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही. देश उपाध्यक्ष झालेला आहे, तुमच्या या आरक्षणाला माझा संपूर्ण पाठिंबा पूर्वी होता.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राज्यातील शेतकरी अवर्षण, गारपीट व दुष्काळामुळे अत्यंत अडचणीत सापडला आहे. अशा स्थितीत शेतकऱ्याच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी काँग्रेस राज्यभर आंदोलन करणार असे खासदार अशोकराव चव्हाण यांनी यावेळी म्हणले.
राज्यातील शेतकरी आवर्षण, गारपीट व दुष्काळामुळे अत्यंत अडचणीत आला आहे. अशावेळी शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी केंद्र आणि राज्य शासन भांडवलदारांच्या बाजूने उभे टाकले आहे. या शासनाला जागे करून शेतकऱ्याच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी राज्यात काँग्रेस पक्ष तीव्र आंदोलन उभे करणार असल्याची घोषणा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज केली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेड जिल्ह्यातील पक्षाचे पदाधिकारी व लोकप्रतिनिधी यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी ते प्रमुख मार्गदर्शन म्हणून बोलत होते. पुढे ते म्हणाले की काँग्रेस पक्षाने सत्तेच्या काळात सामान्य माणसासाठी अनेक लोककल्याणकारी योजना राबविल्या, परंतु या योजना जनतेपर्यंत पोहोचविण्यात काँग्रेस पक्ष व कार्यकर्ते कमी पडल्यामुळे आपण पुन्हा सत्तेत येऊ शकलो नाही. परंतु अशा परिस्थितीत खचून न जाता कार्यकर्त्यांनी पुन्हा जिद्दीने कामाला लागले पाहिजे. काँग्रेस पक्षापुढे अनेक आव्हाने आहेत. ही आव्हाने स्वीकारून लोकांपर्यंत जाणे आता गरजेचे आहे. देशात आणि राज्यात काँग्रेसची पडझड होत असताना आपण नांदेडसह हिंगोलीची जागा लोकसभेत निवडून आणली. दोन हजार नऊच्या निवडणुकीत जिल्ह्यातील सर्वच निवडणुकांमध्ये काँग्रेस जिंकली होती. त्यामुळे नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून इतिहासात नोंद झाली आहे. या बैठकीस अमिताताई चव्हाण, अमरनाथ राजूरकर, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले, शेषराव चव्हाण, पक्ष निरीक्षक हरिभाऊ शेळके ओझा, अनिताताई इंगोले, केदार पाटील साळुंके, रामभारती पिंपरखेडकर, उपमहापौर शफी अहमद कुरेशी, माजी महापौर अब्दुल सत्तार, मसूद खान, नारायण श्रीमनवार, दिलीप पाटील बेटमोगरेकर, उमाकांत पवार यांची व्यासपीठावर उपस्थिती होती.
पेरणीला पैसे सुद्धा त्यांच्याकडे आज नाही आहे आणि पुनर्गठन कर्जाचं म्हणायचं त्यांनी केलेलं आहे, परंतु बँका त्याच्यामध्ये तयार नाही आहेत आणि पुनर्गठनाचा त्यातला मार्ग नाही, कारण पुनर्गठनासुद्धा पुढच्या वर्षी पैसे पुन्हा व्याजासहित त्यांना परत करावे लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफी देणं हा एकच त्याच्यामधला उपाय आहे. कालच यवतमाळ जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी ज्या कुटुंबाचं सांत्वन केलं होतं त्यातलाच एका माणसाने, एका व्यक्तीने तर आत्महत्या केली आहे. त्यामुळे आत्महत्याचं प्रमाण राज्याचं हे अतिशय वाढत चाल वेगाने वाढत चाललेलं आहे. या सरकारला माध्यमांनी सुद्धा अनेक ठिकाणी, हे मी म्हणतो म्हणून नव्हे, मा सरकारी माध्यमांनी असो किंवा खाजगी माध्यमांनी सुद्धा याच्या बाबतीमध्ये जी काही वस्तुस्थिती आहे शासनाने निदर्शनास आणलेली आहे, पण सरकारने फक्त पोकळ घोषणा करण्याच्या पलीकडे युती सरकारने काही केलेली नाही.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षीही एन्जॉय स्विमिंग ग्रुपच्या वतीने आज विसावे वार्षिक जलतरण स्पर्धा तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एन्जॉय स्विमिंग ग्रुपच्या वतीने आज विसावे वार्षिक जलतरण स्पर्धा तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. शरीरासाठी व्यायामाची गरज आहे व जलतरण केल्याने शरीराचे संपूर्ण व्यायाम होतो, यामुळे जलतरण केलेच पाहिजे असे त्यांनी ठासून सांगितले. यावेळी एन्जॉय स्विमिंग ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर सुदर्शन सरचिटणीस, दिलीप ठाकूर, डॉक्टर संतोष मालपाणी, ॲडव्होकेट चिरंजीलाल दागडिया, व्यंकटेश जिंदम, रमेश डागा, जयप्रकाश मुंदडा इत्यादींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी एकशे अडुसष्ट खेळाडूंनी स्पर्धेत भाग घेतला, तर यानंतर लगेचच रक्तदान शिबिरही आयोजित केले होते. त्यावेळी बावीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मुरलीधर अट्टल, बालकिशन जाजू, पुरुषोत्तम भराडिया, दशरथ सुत्रावे, चंद्रप्रकाश लालवाणी, लक्ष्मीकांत माळवतकर, शैलेश तोष्णीवाल, डॉक्टर बासटकर, डॉक्टर अग्रवाल, महाबल शेट्टी आदींनी प्रयत्न केले.
यानी जो जलतरण होता है, स्विमिंग की आदत सभी हमारे बाल युवकों में लगना चाहिए। इस हेतु से हर वर्ष स्पर्धा का आयोजन करती है। इस वर्ष आज चौदह जून को यह स्पर्धा संपन्न हुई। स्पर्धा में अनेक स्पर्धकों ने इसमें भाग लिया। बड़े उत्साहपूर्ण वातावरण के साथ इस जलतरण स्पर्धा के लिए हमारे नांदेड़ के उत्साही युवकों ने भाग लिया, हमारे बहनों ने भाग लिया। बहुत ही अच्छी तरह से यह स्पर्धा संपन्न हुई।
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. वन रँक वन पेन्शन साठी माजी लष्करी जवानांचं देशभरात महासंग्राम आंदोलन. लोणीकरांनी मानहानीचा खटला दाखल केल्यास बऱ्याच गोष्टी बाहेर येतील, सचिन सावंत. जळगाव जिल्ह्यात बहुळा नदीला पूर. ललित मोदींना मदत केल्याची सुषमा स्वराज यांची कबुली. आजचे सुविचार: प्रत्येक दिवस जीवनात शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवी सुरुवात करा. आदिती जोशी, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेड शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा होणारच, गृहराज्यमंत्री राम शिंदे यांचे आश्वासन. जिल्ह्यातील भाजप काँग्रेसमय झाला, अशोकराव चव्हाण. आज तिकडे दिसणारे सर्वजण उद्या माझ्या पाठीशी दिसतील, भास्करराव पाटील खतगावकर. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी काँग्रेस राज्यभर आंदोलन करणार, खासदार चव्हाण. जीवनात आरोग्याचे महत्त्व जाणा, चिरंजीलाल दागडिया.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.